बघा गाईस, हा सकाळी उठला बट यांनी मला हॅपी Rose Day सुद्धा विश नाही केला आणि मी याला रोजेस आणून दिले.
Guys, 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 खोटी बोलते गाईज, गाईज खोटी बोलते गाईज.
एक सेकंड, मी याच्या याच्यासाठी रोजेस आणून दिले बट स्टील काय खोटी बोलताय मी?
ते मीच आणलं guys.
Hello, welcome to my channel. तर आज Rose Day आहे. मी आज Goluसाठी रोज बुके बनवून घेणार आहे, कारण की आज Rose Day आहे आणि त्यांनी तर आज मला विशसुद्धा नाही केलं आहे, तरी पण मी त्याला सरप्राईज देत आहे. तर तुम्ही माझा पूर्ण व्लॉग बघा आणि आवडला असेल तर शेअर करा आणि कमेंटसुद्धा करून सांगा की व्लॉग बन चांगला बनला आहे की नाही, आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आज Rose Day आहे आणि मी Goluसाठी रोज आणला आहे. चला बघूया त्याची reaction. Golu, happy rose day.
अरे thank you, thank you. आशीर्वाद बना रहेगा, आशीर्वाद बना रहेगा.
तू तर आणलं नाही.
ये फंस गया सीएम.
तू आणलं ना, कोणीतरी एकानं आणायला पाहिजे.
नाही नाही, असं थोडी असते. तू तर मला विश पण नाही केलं ना सकाळी.
बहारो फूल आया है,
नाटकं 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 करू नको, नाटकं करू नको.
मेरा महबूब गुलाब लेके आया है. घे.
लवकर हे नाही पाहिजे मला, नवीन वाला दिलं तर वाटलं असतं काहीतरी.
नवीन वाला देतो तुला.
पण तू मला आज हॅपी Rose Day सुद्धा नाही म्हटलं.
Happy Rose Day dear wife, thank you for this.
बघा गाईस, हा सकाळी उठला बट यांनी मला हॅपी Rose Day सुद्धा विश नाही केला आणि मी याला रोजेस आणून दिले.
Guys, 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 खोटी बोलते गाईज, गाईज खोटी बोलते गाईज.
एक सेकंड, मी याच्या याच्यासाठी रोजेस आणून दिले बट स्टील काय खोटी बोलताय मी?
ते मीच आणलं गाईज,
अब देख तू, अब दे, अब तू गया बेटा.
मी आणलं गाईज, मी आणलं, मी आणलं गाईज, मी माझ्याजवळ फोन पेचं माझं पेमेंट आहे माझं.
माझ्याकडे प्रूफ आहे, प्रूफ. माझ्याकडे प्रूफ आहे. इवन जो बुके जो <laughs>
<laughs> मी आणला गाईज, मी मी आणलाय, मी मी पैसे मी दिले आहे गाईज, पैसे मी दिले आहे गाईज.
जो बुके हा बनवून आणलाय मी, तो मी बनवून आणलेला आहे, तू नाही. नाही गाईस, पैसे मीच दिले आहे. माझ्याकडे प्रूफ आहे, प्रूफ. तू दाखव बरं. तू मला सांग.
नाही फ्लावर, नाही फ्लावर, फ्लावर असं नाही आहे फ्लावर.
नाही, तू मला नाही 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 तू मला एक सांग की तू मला विश काऊन नाही केला?
ते बस झालं तुम्हाला.
नाही नाही नाही, तू पहिले मला सांग का बरं नाही विश केला?
Happy Rose Day, happy Rose Day.
नाही, पहिले का बरं नाही केला? नाही, पहिले काऊन नाही केला?
बस झालं, बस झालं, हो ना यार, बस झालं.
बस झालं काय असते? अरे नाही नाही, तू मला सांग पहिले हॅपी Rose Day काऊन नाही म्हटलं बरं?
नाही नाही,
तू सकाळी विश का बरं नाही केलं? म्हणजे मी माझ्या जॉबवरून निघाली आणि याच्यासाठी हे रोज बनवून घेतलं बुके आणि याने मला विश सुद्धा नाही केलं. विचारा का बरं नाही केलं, का बरं नाही केलं विश?
तुम्ही कशाला विचारणार गाईज?
<laughs> तू मला सांग का बरं नाही केलं?
कमेंट करून विचारा गाईज, तुम्ही कमेंट करून, मग मी कमेंटमध्ये उत्तर देतो गाईज.
हम्म, कमेंट करा. ठीक आहे. Happy Rose Day. हे घे, happy rose day, happy rose day.